मंडळी नमस्कार. रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, मी तुम्हाला नेहमीच नवनवीन काही आपल्या ग्रामीण भागातल्या जे आयुर्वेदिक औषधं असतात याबद्दल मी आवर्जून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणजे असं नाही, हे आम्ही पारंपरिक जे उपचार करत आलो हे आम्ही केलेले आहेत, अनुभव घेतलेले आहेत, तर ते सर्वांपर्यंत पोहोचवा, सगळ्यांना माहीत व्हावा, हा एक माझा साधा सरळ एक प्रयत्न आहे. तर आता आपण आज निघालोय मनमोहाडी अशा मनाला प्रसन्न करणाऱ्या, मनाला मोहणाऱ्या अशा मनमोहाडी या गावाला चाललोय. आणि या गावाला भरपूर असं वैभव, जंगल संपदा, वनसंपदा लाभलेली आहे. आणि तिथे आपल्याला अनेक अशा दुर्मिळ औषधी वनस्पती आहेत, तसेच अनेक रानभाज्या आहेत. तर ते आता तुम्हाला मी या व्हिडिओत आता काही आपल्याला एखादी रानभाजी भेटते का तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता निघतो. बघा, हे बकरं चारून आपले दादा चाललेले आहेत घरी. तर आता मी पुढे निघतोय. आता मनमोहाडी पॉईंटचा आहे ना व्ह्यूज, तिथून मनमोहाडी कसं दिसतंय त्या ठिकाणी पोहोचतोय. वरून आता गावात जाण्यापूर्वी तुम्हाला मी वरून डोंगरावर दाखवतो. तर बघा, आपण मनमोहाडीचा जो पॉईंट आहे ना तिथं पोहोचलो आहे बघा. तर हा व्ह्यूज एवढा भारी दिसतो ना बघा, जणू काही नेकलेस पॉईंट कसं आहे तसंच. आणि हे पूर्ण ही नदी आलेली आहे ना, याला वेढा घालून बघा. आणि मध्ये जे गाव दिसतंय हेच ते मनमोहाडी, असं मनाला मोहणारं आणि प्रसन्न करणारं. तर आपल्याला तिथं जायचं आहे, परंतु तत्पूर्वी मी थोडंसं त्या ठिकाणी जाण्यापूर्वी आपण वरून व्ह्यू दाखवतोय तुम्हाला. हे बरीच खोल दरी आहे, पूर्ण दरीत चौभोवतून असे डोंगर रांग आहेत बघा वेढलेल्या, आणि मध्ये हे गाव आहे. तर आता तिथं तुम्हाला वरून दाखवतोयच. तर आता पोहोचलेलो आहे तिथं. तर म्हटलं चला तत्पूर्वी थोडंसं तुम्हाला वरून व्ह्यू दाखवू. गावात जाणारच आहेत आपण. गावात गेल्यानंतर आपण तिथून कसं दिसतंय तिथलं तेही दाखवतो. तर बघा, मी आमचे मित्र राजू कोबरा हेही माझ्यासोबत आहेत, तेही खूपच एक सहकार्य आहेत माझे.
मंडळी नमस्कार. आज आपण आलोय मनमोहाडी पॉईंट, म्हणजे हा एक सुंदर असा पर्यटन पॉईंट आहे. जव्हारपासून 17 किलोमीटर झाप आणि तिथून काही 1.5-2 किलोमीटर अंतरावर हा मनमोहाडी पॉईंट आहे. तर एक नेकलेस पॉईंट सारखा सेम पॉईंट आहे. तर बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा. पूर्ण हे डोंगर रांग आहेत पूर्ण, आणि इकडनं अशी नदी वाहत आलेली पूर्ण पूर्ण. आणि हा नेकलेस पॉईंटचा भाग दिसतो ना, इथं हे मध्ये बरोबर सेंटरला मनमोहाडी गाव असं वसलेलं आहे. सुंदर असं हे गाव आहे बघा. सर्व कौलारू घरं आणि एकदम व्ह्यू मस्त दिसतंय.
अशी नदी पूर्ण वेढा घालून गेली आहे आणि मधी घर आहेत आणि असे कौलारू घर छान दिसतात आणि बाजूला भाताची शेतं किंवा इतर आपली नागली, वरई, भात असे सगळे पिकं जी केलेली आहेत ती दिसतात. तर खूपच असा नयनरम्य परिसर आणि सुंदर दृश्य दिसतंय बघा. तर आता बघा इकडनं पूर्ण अशी नदी वाहत आली, इकडनं पण ही झाडं दिसतात पूर्ण दरी मध्येच बघा रानकेळी म्हणजे कौदरीची झाडं सुद्धा आहेत आणि एकदम खूप असं सुंदर व्ह्यू दिसतोय. आणि मध्येच बघा असे छोटे छोटे धबधबे सुद्धा आहेत बघा. आता हे वाहतात मस्त छानपैकी. असा सुंदर व्ह्यूज कधी आलात तुम्हाला योगाला तर नक्कीच या पॉइंटला भेट द्या, नक्कीच तुम्हाला असं प्रसन्न वाटेल. एवढं खूप सुंदर असा नयनरम्य परिसर आहे. तर आता आम्ही जाणार आहोत या मनमोहाडी या गावात. तर इथून तर खूप सुंदरच दिसतंय, परंतु गावात सुद्धा जायचं आहे. तर आता गावात जाऊन जरा तिथल्या आजूबाजू परिसरात फिरायचा आणि थोडेसे आपले जंगल परिसर असल्यामुळं काही आयुर्वेदिक औषधं त्याची माहिती तुम्हाला द्यायची असते, तर त्यामुळं मी आज आलो आहे इकडं. तर तुम्हाला निश्चितच अशी सुंदर अशी माहिती देईल. बघा समोरच दरी, तिथं पिंपळाचं सुद्धा झाड दिसते आणि खोल अशी दरी आहे बघा, भयानक खोल. हे असे छोटे छोटे धबधबे वाहतात, खूपच असं सुंदर परिसर.
बरं का मंडळी, या सुंदर परिसरात या जंगलात अनेक प्रकारच्या अशा रानभाज्या आहेत, जसे की बघा तेऱ्याची भाजी, साईची वेल, बाफळीची भाजी, पेंढराची भाजी, कडुकंद अशा अनेक प्रकारच्या रानभाज्या या जंगलात बघायला मिळतात. तर आता आपण पुढे निघतोय, मी तुम्हाला आता ह्या मनमोहाडी गावात जायचं आहे आपल्याला. तर मी इथून हळूहळू पुढे निघालेलो आहे, जेणेकरून तुम्हाला मनमोहाडी गावही कसं आहे तेही दाखवतो. बघा पूर्ण उतार आहे, एकदम सरळ खर उतार आहे, असा उतरायला थोडंसं हेच आहे, परंतु आता रस्ता झाला आहे, पूर्वी अजिबात रस्ता नव्हता.
पण ते तू सांगत होता, पुढे दाखव नाही का?
एखाद्या पेशंट आणायचा झाला तर डोली करून आणावा लागायचा पूर्ण डोंगर चढून. तर आता ती परिस्थिती राहिली नाही, रस्ता झालेला आहे. तर आता आपण खाली उतरलेलो बघा, मनमोहाडी गावाजवळ आलो आहे बघा. आत्ता आपण ह्या मनमोहाडी गावात एंट्री करतोय बघा. सुंदर अशी कौलारू घरं बघा. आता हे आपले गावातले काही महिला आहेत तिथं उभ्या आहेत. तर आता आपण गावात चाललो आहे. गावातूनही मी तुम्हाला व्ह्यू कसा दिसतोय ते दाखवतोय. तर बघा, पूर्ण म्हणजे चौबाजून असे डोंगर रांग आहेत आणि हे नदीच्या किनारी हे गाव आहे.
मी आज आलोय मनमोहाडी अशा निसर्गरम्य सुंदर अशा ठिकाणी मनमोहाडी गाव आहे. मनमोहाडी गावमध्ये सेंटरला आहे आणि पूर्ण आजूबाजूला असं बघा पूर्ण झाडा, डोंगर, दरे आणि असं नटलेलं असं सुंदर असं गाव. बरं, माझे अत्यंत आवडीचं असं गाव, कारण का तर या गावात आल्यावर पूर्ण चौभोवतून असे डोंगर, झाडी, दरी असे धबधबे वाहतात वरून. आणि विशेष म्हणजे इथं कोणत्याही फोनला नेटवर्क नाही, निवांत एकदम प्रसन्न, कोणाचा फोनही येत नाही, काही नाही, अशा निवांत असे सुंदर असं गाव आहे. तुम्हाला मी आता ते पूर्ण गाव हे दाखवतो कसं आहे आजूबाजूला. बघा, हे मी गावाच्या एक बाजूला आहे आणि गावाच्या मागच्या बाजूला, आणि हे पूर्ण बघा, हे पूर्ण हे मध्ये गाव आहे आणि पूर्ण असा चौभोवतून डोंगर आहेत बघा, पूर्ण डोंगर, दऱ्या, झाडं, मस्त असा नटलेला सुंदर परिसर.
मंडळी, या सुंदर अशा हिरव्यागार निसर्ग बघून मला बालकवींच्या कवितेतल्या ओळी आठवल्या हो. त्या ओळी अशा की बघा, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तुनाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. खरोखर या ओळी मनाला अशा भावून गेल्या, कारण तसंच परिसर पूर्ण हिरवागार नटलेला आहे. गवताचा शालू जणू पांघरलेला आहे निसर्गाने आणि असे पूर्ण हिरवळ पसरलेलं आहे. वरून धो धो धबधबे छोटे छोटे वाहत आहेत. हा सुंदर असा परिसर, खूपच असा मनाला प्रसन्न करणारा वातावरणसुद्धा आहे. तर मंडळी, मी आज तुम्हाला मनमोहाडी गाव आणि त्याच्या आजूबाजूच्या सुंदर अशा परिसराची दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी असंच आता हे तुम्हाला निसर्गाचं दाखवतोच, पण आता जेव्हा परतीच्या प्रवासात निघेल तेव्हाही काहीतरी नक्कीच इथून आपण घेऊन जाऊ. तर बघा, असं हे गाव आहे. मी आता तुम्हाला गावाचा व्ह्यू दाखवतो. बघा, असं कौलारू घर आहेत छानपैकी, छोटंसं गाव आहे पण खूपच असं वनसंपदा आणि निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे. तर तुम्हाला कधी योग आला तर नक्की या परिसरात या. ह्यावेळेस पावसाळ्याच्या दिवसात खूपच असा सुंदर दिसतोय, परिसरही खूप छान आहे. तर आता आम्ही इथं फिरून झालेलं आहे. तर थोडंसं काही भाज्या किंवा काय आता हे काही मिळतात का ते बघू. तर आता आम्ही इथून निघालेलो आहे. निघता आता तुम्हाला पुढं काही भाज्या दिसतात का बघू. तर आता आम्ही माझे मित्र राजू कोरा आणि मी आलेलो आहे आणि रस्त्याच्या साईडला मी गाडी लावली आणि पेंढराची झाडं दिसलेली आहेत. तर ही पेंढराची झाडं दिसल्यामुळं आमचे मित्र राजू हे म्हणे आपण झाडावर चढूनच बघू. तर ते आता आलेलो आहेत आणि बघा ही न्याहाळून बघतोय पेंढराची भाजी झाडाला आहे का. तर पेंढराची झाडाला पेंढरं दिसलेले आहेत म्हणून तुमचे मित्र राजू यांनी काठी घेऊन पाडायला सुरुवात केली, परंतु थोडीशी वर असल्यामुळं काठीने पटकन पाडता येत नाही म्हणून त्यांनी ठरवलं वरतीच चढूया.
पडशील. वर चढ ना. ते याच्यावर चढला का फांदीवर?
तर आता बघू आम्हाला किती पेंढरे मिळतात, कारण ही एक पेंढराची भाजीसुद्धा खूपच अशी पौष्टिक रानभाजी आहे, आयुर्वेदिक भाजी आहे.
हाताने खुडता येते ना.
कधी मिळाली तर नक्की खा.
हा, अरे हाताने खुड.
तर आम्ही आता पेंढराची भाजी पाडतोय. तरी पेंढरं काय करायची, ही जी पेंढराची फळं आहेत ना, ही आणायची, हिरवी फळं सोलायची, चांगली कापायची आणि त्याच्यातले बी वगैरे काढून घ्यायचं आणि उकडवायची. उकडवल्यानंतर ती चांगली पिळून घ्यायची आणि जे आपण नेहमी भाज्या करतो ना त्याप्रमाणे ती फोडणीवर द्यायची. खूपच छान अशी भाजी लागते. बरेचसे पोटाचे आजार यांनी दूर होतात. ते बघा असं पेंढऱ्याचं फळ असतंय. तर मी तसं पुढं तुम्हाला दाखवतोयच कसं असतंय. भरपूर पेंढऱ्याची झाडाला पेंढरं लागलेले आहेत. तर आम्ही ती तोडण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही भरपूर असे काही गोळा केलेली आहे भाजी. आमचे मित्र राजू कुरा हेही डायरेक्ट पेंढऱ्याच्या झाडावरच चढलेत. त्यांनी काठीने पाडून बघितले, पण कसं आहे थोडंसं ते चिवट असते, पटकन पडत नाही ना, त्याच्यामुळं मग त्यांनी डायरेक्ट झाडावरच चढले आणि पाडायला सुरुवात केली. तर आता आम्ही ते सगळे पेंढरं पाडतोय.
किती आहेत रे?
पाडून त्या भाजी घेऊन म्हटलं परतीच्या प्रवासात निघूया.
हा,
नंतर कसं उशीर झाल्यावर परत थोडंसं हिंस्र प्राणीसुद्धा जंगलात असल्यामुळं लवकर बाहेर पडलेलं बरं, वाटेत अडचण नको.
इकडं पाय ना, इकडं पाय. अरे तुझा फोटो काढायचा ना. किती वेचले दाखव. मंडळी, आता राजूदादांनी पेंढरं भरपूर पाडलेले आहेत. हे बघा आता विसतोय, कारण पेंढराची भाजी आवर्जून एकदा तरी वर्षातून खावी. सीझनेबल फळ आहे, निश्चित हे पोटाच्या विकारावर खूप लाभदायक आहे. जरी ही जंगली भाजी एकदा तरी आपण वर्षातून खालीच पाहिजे, आयुर्वेदिक आणि खूपच फायदेकारक. तर हे बघा आता विचलेले आहेत, थोडे पाडलेत सगळे पेंढरा, बरेचसे पेंढरा आहेत पडतात.
भाजी हे सगळे पेंढराचे झाड आहेत बरं का. हे पूर्ण असे हे बघा, वरती भरपूर लागलेले आहेत. पण कसं आहे थोडंसं आता बरेचसे रस्त्याच्या कडेला थोडं असल्यामुळं भरपूर लोक नेतात. तर आम्ही पण आता पाडलेत. आता नेमकी एवढं म्हणजे तसं जंगल परिसर आहे, मनमोहाडीत आम्ही आलेलो आहोत. तर मनमोहाडी तसा पूर्ण निसर्गरम्य असं हे पर्यटन स्थळच म्हणता येईल. तुम्ही जर इथं आलात तर तुमचं मन एकदम हुरपून हरळून जाईल, एवढं खूप असं सुंदर परिसर आहे. तर आता बघा ही पेंढरं एवढी उचलेले आहेत, राजूदादांनी पाडलेले आहेत. तर आम्ही आता एवढे बघा आता हे जमा केले आहेत, अजून तिकडे सुद्धा आहेत. आता एवढे घेतलेले आहेत आम्ही, अजून दुसरे पण पाडतोय. घनदाट जंगल असं बघा, इकडं डोंगर, थोडंसं मध्येच भाताची लागवड केलेली आहे बघा.
तर मंडळी, माझे मित्र राजू आणि मी आता आम्ही निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला, कारण पूर्ण आमचा मनमोहाडी दौरा झालेला आहे.
आम्ही निघालोय परतीच्या वाटेवर. राजू आणि आता आम्ही परतीचं दाखवतोय बघा, असा एकदम पूर्ण चढाव रस्ता झालेला आहे, परंतु खूपच अवघड.
पूर्ण आम्ही थोडीशी जंगल भ्रमतीसुद्धा केलेली आहे आणि आता हा परतीचा मार्ग आम्ही सुरू केलेला आहे. तर पूर्ण असा चढाव आहे, परंतु रस्ता आता खूपच छान बनवलेला आहे, कारण डांबरी रस्ता झालेला आहे. मध्ये मध्ये रस्त्यावर खचलेला आहे, मोठमोठे दगड आलेले आहेत, परंतु तरी रस्ता बऱ्यापैकी आहे, कारण आपल्याला जाण्यासाठी रस्ता सुंदरच आहे. डांबरीकरण झाल्यामुळं काही एवढं काही अडचण येत नाही. तर मंडळी धन्यवाद, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. Bye bye.
बस रे बस.